नमस्कार, आज आहे सोळा मार्च, वार शनिवार. शेतकऱ्यांसाठी आठ मोठे निर्णय, वीस मोठ्या ताज्या बातम्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिलीच अपडेट, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. यंदाच्या दोन हजार तेवीस चोवीस रब्बी हंगामात एकोणतीस फेब्रुवारी अखेर विविध बँकांनी त्रेपन्न हजार सातशे दहा शेतकऱ्यांना चारशे बत्तीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये म्हणजेच की अठ्ठावन्न पॉईंट अकरा टक्के पीक कर्ज वाटप केले आहे. त्यामध्ये बत्तीस हजार तीनशे छप्पन्न शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी एकावन्न लाख रुपये एवढे नवीन पीक कर्ज देण्यात आले आणि एकूण एकवीस हजार तीनशे चोपन्न शेतकऱ्यांनी दोनशे सव्वीस कोटी तेहतीस लाख रुपये एवढ्या पीक कर्जाचे नूतनीकरण केले आहेत. ही अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा. ज्या मंडळामध्ये विभाजन होऊन नवीन महसुली मंडळ स्थापन करण्यात आलेले आहेत त्या महसूल मंडळात अद्याप पर्जन्यमापक यंत्र बसविण्यात आलेले नाही. अपडेट आहे नागपूर जिल्ह्यातील अकरा महसुली मंडळापैकी पाच मंडळात दुष्काळसदृश परिस्थिती घोषित करण्यात आली आहे. तालुका मंडळ यादी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. कुसुम योजनेच्या बनावट वेबसाईटचा सुळसुळाट, शेतकऱ्यांना सावध राहण्याचे केले आहेत आवाहन. केंद्र सरकारचा मोठा निर्णय, राशन दुकानातून धान्य घेताना बोटाचे ठसे मशीनवर येत नाहीत म्हणून राशन धान्य दुकानातून रिकाम्या हाती लाभार्थ्यांना परत जावे लागते. मात्र आता प्रत्येक स्वस्त धान्य दुकानात आता I scanner gun असणार आहेत. शेतकऱ्यांना सन दोन हजार एकवीसचे अतिवृष्टीचे चोपन्न कोटी रुपये अनुदान त्वरित देण्यात यावे. सन दोन हजार तेवीसचा खरीप पिकांचा पीक विम्याची थकीत पंच्याहत्तर टक्के रक्कम त्वरित वितरित करण्यात यावी. दुष्काळ घोषित करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत उपलब्ध करून देण्यात यावी. त्यासोबतच रब्बी हंगामात झालेल्या गारपीट नुकसानीबाबत देखील शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी. शेतकऱ्यांचे पीक कर्ज सरसकट माफ करण्यात यावे. शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळाले नाहीत ते लवकरात लवकर दुरुस्त करून त्यांच्या अकाउंटमध्ये ते हप्ते देण्यात यावे. अशा विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना जीएसटी मधून वगळणार राहुल गांधी, चांदगाव येथे भारत जोडो यात्रेत शेतकऱ्यांशी केला संवाद. राज्यातील ज्येष्ठ पत्रकारांच्या सन्मान निधी अकरा हजारावरून वीस हजार रुपये अशी भरीव वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. या संदर्भात अनेक पत्रकार आणि पत्रकार संघटनांनी केलेल्या मागणीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आताची सर्वात मोठी बातमी आहे.
राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा काल रात्रीचा म्हणजेच की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र शासनाचा नवीन जी आर काल आला आहे. यामधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की राज्यातील पोलीस पाटील यांना दरमहा देण्यात येणाऱ्या सहा हजार पाचशे वरून पंधरा हजार रुपये इतके मानधन वाढविण्यात येत आहेत आणि हे मानधन सदर मानधन दिनांक एक चार दोन हजार चोवीस पासून लागू होतील. म्हणजेच की एक तारखेपासून पोलीस पाटील यांना पंधरा हजार रुपये मानधन देण्यात येणार आहे. महिलांना मोफत साडी मिळाल्यानंतर आता स्वस्त धान्य दुकानातून राशन घेणाऱ्या लाभार्थ्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदीचे छायाचित्र असलेली कापडी पिशवी देण्यात येत आहे. अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब योजनेअंतर्गत धान्य घेणाऱ्या कुटुंबियांना ही पिशवी मिळणार आहे. पिशवीचा आकार छोटा असल्यामुळे केवळ पाच किलो धान्य बसत असल्याची तक्रारही काही लाभार्थ्यांनी पुरवठा विभागाकडे केली आहे. राज्य सरकारचा आणखीन एक महत्त्वाचा निर्णय म्हणजेच की शासकीय कागदपत्रावर आईचे नाव बंधनकारक करण्यात आले आहेत. मोठा निर्णय घेण्यात आला आहे. अध्यादेश जारी देखील करण्यात आले आहेत. गेल्या आठवड्यापासून विविध बाजार समित्यांमध्ये लाल कांद्यांचे दर घसरले आहेत. सोमवारपासून सलग पाच दिवस झाले कांदा बाजारात घसरत आहे. सर्वसाधारण चारशे ते पाचशे रुपयांनी भाव घसरलेले पाहायला मिळत आहेत. गहू मळणीसाठी एकरी तीन हजार पाचशे रुपये दर आहेत. काढणीसाठी शेतकऱ्यांची लगबग, मजुरांपेक्षा हार्वेस्टरला शेतकऱ्यांची पसंती. केंद्रात सत्तेत आल्यास शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार असल्याची घोषणा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते जयराम रमेश यांनी ओझर येथे पत्रकार परिषदेत केली. दूध उत्पादकांना राज्य सरकारने पाच रुपये प्रति लिटर अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार आज महाराष्ट्र शासनाचा जी आर आला आहे आणि त्याचबरोबर बारामती तालुक्यातील दूध उत्पादकांच्या खात्यावर हे अनुदान काल रात्री जमा देखील झाले आहेत. परभणी बाजार समितीत कापसाला आजचा भाव सात हजार तीनशे ते आठ हजार रुपयांचा आहे. राज्यात कमी जास्त भाव होऊ शकतो. अपडेट ही पावसाची. आजचा हवामान अंदाज महत्त्वाचा म्हणजेच की पुढील अठ्ठेचाळीस तासात मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस हवामान विभागाकडून अलर्ट जारी करण्यात आला आहे. आजपासून म्हणजेच की सोळा मार्च पासून ते अठरा मार्च पर्यंत विदर्भातील अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे.
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठी भाषा धोरणाला मान्यता देण्यात आली. त्यानुसार आता सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना आणि कार्यालयामध्ये मराठी भाषांचा वापर, संभाषण आणि दर्शनी भागात मराठी भाषेत फलक लावणे बंधनकारक करण्यात आले आहेत. तसेच मराठीत संभाषण न करणारे अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या विरोधात शिस्तभंगाच्या कारवाईची तरतूद देखील करण्यात येणार आहे. बारामती तालुक्यातील दिव्यांग बांधवांना पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या प्रांगणात तीन चाकी इलेक्ट्रिक सायकलचे वाटप करण्यात आले आहेत.